थांब थांब थोडा.
हे हे
चहा.
हे घ्या धरा.
धन्यवाद करा.
हे घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
हे काका, हे जरा हे घ्या.
बाबूराव.
इकडे इकडे इकडे.
त्यांच्या हातात.
धन्यवाद.
आता त्या
<laughs>
बर बर ठीक आहे, खा नंतर.
नमस्कार, धन्यवाद.
देऊ अजून.
आज आपल्या आस्क वृद्धाश्रममध्ये आज दानशूर व्यक्तिमत्व असलेले प्रशांत आणि त्यांचे सहकारी मित्र या जागेवरती आज आपल्याकडे आलेले आहेत. आस्क वृद्धाश्रम अनाथ आश्रममधील बेवारस आजी आजोबांना नाश्त्यासाठी आता जर दुपारची चहाची वेळ आहे तर टोस्ट, बिस्किट आणि तसं अन्नधान्य देखील आणलेलं आहे. गव्हाचे जवळजवळ दोनशे किलो गव्हाचे पोते आणलेले आहेत मित्र, दो दोन क्विंटल आणलेलं आहे. प्रशांत सर, बरं, आपण मनोरुग्ण, बेवारस, अनाथ, निराधार आजी आजोबांना भेटलात, कसं वाटतं तुम्हाला?
हा बोला. येस, अतिशय चांगला. म्हणजे आजपर्यंत जेवढे मी अ, सगळीकडे जी भेट देत आलेलो आहे आणि हे जे तुम्ही जे कार्य करत आहात, हां, ते अतिशय साहसपूर्ण आहे असं मी म्हणेन.
हां. हं. हं, हं.
आणि खरं म्हणजे कुठल्याही गोष्टीची अभिलाषा न बाळगता, ज्याला आपण माणुसकी म्हणतो, की मग जर मला जन्म मिळाला आहे तर मला काहीतरी देणं आहे.
हं. हं. हं.
आणि ते तुमचे आप्तेष्ट पण नाही आहेत, तर ते तुमच्या ना कोणती सगळे सोयरी आहे, ही सगळी परकी लोक आहेत.
हं. हं.
पण आज तुमच्या रूपाने त्या सगळ्यांना कुठेतरी एक नातेबंध मिळालेला आहे, मी असं म्हणेन.
अगदी बरोबर. अगदी, अगदी, अगदी. होय, होय, होय.
आणि यांच्या डोळ्यामध्ये जी मी तुमच्याविषयीची प्रेम आणि करुणा बघितली, तर यांच्या मनामधनं, डोळ्यामधनं तो भाव झळकला की आता आम्ही काही परक्या घरी नाही आहोत, आम्हाला आमचं घर मिळालं.
हां. हं. अगदी आहे. हं, हं, हं.
म्हणून मी आज अ, वृद्धाश्रमाची अतिशय अ, कृतज्ञता व्यक्त करेन की मला, मी माझं नशीबच समजेन की मला आज इथे तुम्हाला अ, भेट देण्याचं मला एक भाग्य मिळालेलं आहे.
हं. अरे बापरे! हां.
आणि तुम्ही जे काही कार्य करतात, महान कार्य करतायत, भगवंत तुम्हाला सदैव अ, सद्बुद्धी देव, ताकद देव आणि अशाच अ, लोकांचा तुम्हाला एक साथ पण मिळत राहो.
हं, हं. Thank you sir, thank you sir, thank you sir.
अशी करुणा, आपुलकी जी रक्ताच्या नात्यानेच मिळते असं नाही, ही सगळी देवरूप आहेत आपल्यासाठी.
हां. नाही सर, नाही सर. अगदी, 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 अगदी.
सो नक्कीच तुमच्या कार्याला मी प्रणाम करतो मनापासून.
हो, हो. मित्रो, प्रशांतजीचे दोन शब्द तुम्ही ऐकलेलेच आहात. आपण आपल्याकडे जेही आजी आजोबा आहेत, हे तरुण मुलं आहेत. हे तरुण मुलं, आजी आजोबा यांचे कुठेही या जागेवरती
आणि याच्यात हे
कुठेही आजी आजोबांचे नातेवाईक नाही, तरुणांचे नातेवाईक नाही.
भेळ भेळ का?
या जागेवरती प्रशांतजींनी आपली श भावना व्यक्त केलेली आहे. मित्र, खरोखरच आमच्याकडे असे लोक आहेत की ज्यांना नातेवाईक कोणी नाही आहेत, बेवारस पडलेले आहेत, अशा लोकांना आपण सांभाळतो. मित्र प्रशांतजी, आम्ही आपल्याला विनंती करतो, आपल्या मित्राशी विनंती करतो की आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून या जागेवरती आलात, आपल्या आस्क वृद्धाश्रम अनाथाश्रमवरती असंच कायमचं प्रेम ठेवा, ही तुम्हा आम्ही तुम्हाला विनंती करतो.
नक्कीच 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 नक्की.
Thank you.
धन्यवाद.